नमस्कार, मी संघर्ष. आपण झकास मराठी पाहत आहात. करिअर झोन गोंदियानं ही व्हिडिओ स्पॉन्सर्ड केली आहे. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर दर दिवशी सायबर गुन्हेगारी वाढत आहे. अनेक लोकांच्या बँकेचे अकाउंट्स आहेत हे सायबर फ्रॉड्समुळे दर दिवशी रिकामे होत आहेत. अनेक लोक तर ह्या सर्व प्रकरणामुळे अनेकांनी आत्महत्या केली आहे. नेमकी सायबर गुन्हेगारी कशी घडते, सायबर गुन्हेगारी काय आहे, त्याच्या उपाययोजना काय आहेत, आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आमच्यासोबत चर्चा करण्याकरिता गोंदिया पोलीसचे सायबर विभागाचे पोलीस अधिकारी API Omprakash Gedam sir आहेत. सर, स्वागत आहे आपलं झकास मराठीवर. जसं मी म्हटलं की दर दिवशी सायबर गुन्हेगारी वाढत आहे, नेमकी सायबर फसवणूक म्हणजे काय आहे, नेमकी काय आहे सायबर गुन्हेगारी?
मोबाईल, लॅपटॉप आणि इतर जे पण उपकरणे जे इंटरनेटशी जोडलेले आहेत त्या सर्वांमार्फत जे एक प्रकारची लोकांना कुठले तरी आमिष दाखवून किंवा भीती दाखवून त्यांच्याकडून पैसे काढून घेण्याची जी पद्धत आहे त्याला एक सायबर क्राईम आपण म्हणू शकतो.
बरं, कोणते आहेत, कोणते प्रकार आहेत जे आपल्याला दर दिवशी आढळत आहेत किंवा सामान्य प्रकार कोणते आहेत हे सायबर फसवणुकीचे?
एक सायबर क्राईमची एक जेव्हा सुरुवात झाली होती तेव्हा एक आपलं जे ATM card आलं होतं त्यावेळेला ATM card change करून किंवा त्याचं स्कीमिंग, नंतर ते भविष्यात स्कीमिंग करून ही सायबर क्राईमची जवळपास सुरुवात आहे. परंतु त्यांचे प्रकार वेळोवेळी बदलत जाऊन आता नंतर OTP आणि आता तर लिंक, APK link पाठवून किंवा तुमचं इलेक्ट्रिक बिलचं, आज तुमचं इलेक्ट्रिक बिल भरलं नाही आणि लाईन कटणार या प्रकारचे त्यांना भीती घालून आणि अंधारात राहण्याची भीतीमुळे लोक ते एक लिंकवर क्लिक करून त्या प्रकारे APK app त्यांच्या मोबाईलमध्ये डाउनलोड झाल्यानंतर त्यांचा मोबाईलचा किंवा कुठल्याही इलेक्ट्रॉनिक उपकरणाचा कंट्रोल समोरच्याकडे जातो आणि संपूर्ण त्यांचे खाते रिकामे करण्याचं काम ते फ्रॉडस्टर करतात. एक डिजिटल अरेस्ट आहेत की एखाद्या तुम्ही ज्या बिझनेसशी किंवा ज्या व्यवसायाशी संबंधित असले त्यामध्ये तुम्ही कुठेतरी गैरप्रकार करत आहेत किंवा तुमचा नातेवाईक गैरप्रकार करतो आहे, अशा प्रकारची एक त्यांना भीती घालून त्यांना ते पैसे फ्रॉडस्टर आपल्या खात्यामध्ये टाकण्यासाठी मजबूर करतात.
बरं,
त्याच्यामध्ये आणखी सायबर क्राईम हा ज्या प्रकारे आपण त्याच्यावर तोडगा काढतो ते सायबर क्रिमिनल्स दरवेळेस नवीन काहीतरी त्यांना इन्व्हेंट करतात आणि प्रकार बदलून परत लोकांना फसवणूक करण्यासाठी ते वेळोवेळी त्यांची स्ट्रॅटेजी चेंज करत असतात.
उपाययोजना काय आहे? लोकांनी, मोबाईल धारकांनी काय उपाय यावर करावे?
बघा, सर्वात सायबर क्राईम घडण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण आहे की आपली भीती किंवा लालच. आपण जेव्हा एखाद्या सायबर क्रिमिनलनी जेव्हा आपल्याला एखाद्या गोष्टीची आमिष दिले की तुमचे पैसे डबल करून देऊ किंवा तुम्हाला शेअर मार्केटमध्ये दुप्पट नफा मिळवून देऊ, किंवा तुमचं KYC जे ही झाली लालच, किंवा OLXवर काही प्रकारच्या गोष्टी असतात की सामान खरेदी करणे किंवा कमी पैशात 100 रुपयाची वस्तू जर 10 रुपयात कोणी द्यायला तुम्हाला लालच देतं, त्यावेळेस ती 10 रुपयाची वस्तू बनूच शकत नाही, परंतु ते तुम्हाला 10 रुपयात देण्यासाठी जेव्हा लालच देते त्यावेळेला तुम्ही ती 10 रुपयाची 100 रुपयाची वस्तू 10 रुपयाला मिळत आहे म्हणून घेण्याचा प्रयत्न करता, परंतु ती वस्तू पण मिळत नाही आणि तुमचे 100 रुपयाची वस्तू तुम्ही 1000 रुपये पण घालवून ती मिळणार नाही.
सामान खरेदी करत.
त्याच्यामुळे हे लालच एक प्रकारचे आहे. तर शेअर मार्केटमध्ये पण आता भरपूर ॲक्च्युली ओरिजिनल शेअर मार्केट जे आहे त्यामध्ये जे इन्व्हेस्टमेंट करणारे लोक आहेत, शेअर मार्केट हे एका रात्रीमध्ये दुप्पट अमाऊंट करून देत नाही, परंतु काही लोक ते फसवणूक करणारे तुम्हाला एका आठवड्यात एका महिन्यामध्ये दुप्पट रकमेचा आमिष देते आणि आपले लोक पण त्याला फसतात.
बरोबर.
ॲक्च्युली शेअर मार्केटला जे रजिस्टर्ड प्लॅटफॉर्म्स आहेत त्या रजिस्टर्ड NSEला किंवा BSEला जे रजिस्टर्ड ट्रेडर्स आहेत त्यांच्यामार्फतच ते ट्रेडिंग करायला पाहिजे. परंतु हे जे फसवणूक करणारे असतात ते आमची स्वतःची ट्रेडिंग आहे असं म्हणून एक लिंक पाठवतात आणि त्या लिंकवर रजिस्टर्ड करून तुमचे सर्व बँक डिटेल्स घेतात आणि नंतर ती ॲक्च्युली ओरिजिनली ते कुठेही कनेक्ट नसते, फक्त ते त्यांच्याचपर्यंत असते. तुमचे पैसे जात आहे परंतु त्याचं कुठलंही बेनिफिट तुम्हाला रिटर्न होत नाही. आणि हे झालं लालचमध्ये. घाबरण्यासारखं म्हणजे ज्या प्रकारे तुम्हाला जर समजा तुमचा मोबाईल आहे, तुमचा मोबाईल आज रात्री बंद होऊन जाणार, तुम्ही त्याच्यासाठी KYC करण्यासाठी तुम्हाला येणारा OTP द्या, किंवा तुमचं बँक अकाउंट बंद होणार, उद्यापासून तुम्ही बँक हे करणार ट्रान्झॅक्शन करू शकणार नाही. अशा वेळेला आपल्याला वाटते की आता मी उद्या मला जर कुठे पैसे पाठवायचे असले किंवा हे व्यवहार करायचा असला किंवा मोबाईल बंद झाल्यानंतर माझं महत्त्वाचे कामं बंद होऊन जाईल, अशा वेळे घाबरून आपण मग त्यांनी पाठवलेला एखादा लिंक किंवा आपण आपल्याला आलेला OTP आपण ते शेअर करतो आणि अशा वेळेस मग आपलं खातं रिकामं होतं.
OTP आहे. बरं.
आणि आता तर त्याच्यामध्ये एक नवीन चालू झालं आहे की तुम्हाला OTP जो आहे, OTP पण येताना तुम्हाला एक कॉल चालू राहतो आणि दुसरा एखादा कॉल येतो आणि ते सांगतात की तुमचा मित्र आहे किंवा हे आहे, त्यांनी तुमचा रेफरन्स दिला होता, तो सुद्धा आता ऑनलाईन लाईनवर आहे, परंतु आपल्याकडं त्याचा नंबर सेव्ह असतो, आपण म्हणतो हा तर नवीन नंबर आहे, ते म्हणतात की नाही त्यांचा तो जुना नंबर बिजी आहे, त्यांनी त्यांच्या ऑफिसच्या नंबरवरून किंवा दुसऱ्याच्या नंबरवरून केला. आणि जेव्हा आपण कॉल मर्ज करतो त्यावेळेला तो जो येणारा कॉल असतो तो OTPचा असतो आणि ते कॉल मर्ज झाल्यानंतर तो OTP सरळ त्याला ऐकू जातो फ्रॉडस्टरला आणि त्यावेळेला तो OTP टाकून आपले पैसे काढू शकतो. म्हणून जर आपला एखादा कॉल चालू असला तर कुठलाही कॉल अनोळखी कॉल मर्ज करू नये.
परत OTPचं एक हे आहे की आता एक सिम स्वॅपिंग सध्या खूप भयानक चालू आहे. सिम स्वॅपिंग अशी पद्धत आहे की तुम्हाला आता एकतर जिओ वगैरेचं ई सिम एक नवीन संकल्पना आली की फिजिकली सिम न वापरता त्यांना एक कोड राहतो, तो तुमच्या मोबाईलमध्ये टाकला तर सिम ॲक्टिवेट होतो.
इलेक्ट्रिक, हां, ई सिम, हो,
किंवा सिम स्वॅपिंग पण आता हे फ्रॉडस्टर्स काय करतात, आपला नंबर त्यांच्याकडे ऑलरेडी असतो, तर हे कंपनीला नवीन सिम मिळण्यासाठी त्या एक मेसेज करतात आणि तो मेसेज केल्यानंतर कंपनी आपल्याला नवीन नंबर इश्यू करासाठी आपल्याला कॉल करतं आहे किंवा त्यांना व्हेरीफाय करतात की तुम्हाला जर समजा खरंच नवीन सिम पाहिजे का, तर 1 दाबा किंवा 9 दाबा. अशा वेळेला फ्रॉडस्टर आपल्यासोबत कॉलवर असतात आणि ते सांगतात की ते दुसऱ्या याच्यामध्ये बोलतात आणि त्यावेळेला ते काय करतात की आपलं जे फोन चालू असतो ते त्या आपल्याला सांगतात की तुम्हाला ही माहिती पाहिजे का, ती माहिती पाहिजे का, ती माहिती पाहिजे असं बोलताना ते सांगतात की 1 दाबा किंवा 9 दाबा. अशा वेळेला आपण जो नंबर दाबतो त्याच्यामुळे काय होतं की आपण कंपनीला कन्फर्म करतो की आम्हाला नवीन सिम पाहिजे आणि त्यावेळेला कंपनी जेव्हा 1 किंवा 9 किंवा एनी नंबर 0 to 9 तो दाबल्यानंतर कंपनी ते सिम नवीन इश्यू करते आणि ॲक्टिवेट करून त्याच्यानंतर मग ते आपलं सिम बंद होऊन समोरच्या जवळ ते सिम चालू झालं की तो मग ते काही पण करायला मोकळा होतो, कारण की सर्व OTP आणि सर्व ते त्याच्या कंट्रोलमध्ये जातं.
ॲक्टिवेट करते. मागे आपण पाहिलं की OLXवर एक सैनिक बोलतो म्हणून काहीतरी बाईक्स वगैरे त्या ठिकाणी फोटोग्राफ्स कमी दरामध्ये टाकत होते. काय प्रकार आहे तो?
हां, ॲक्च्युली कसं आहे, OLX एक असा प्लॅटफॉर्म आहे की तिथे तुम्ही स्वतःच्या वस्तू विकू शकता आणि घेऊ पण शकता, ते फ्री ऑफ कॉस्ट आहे.
खरेदी करू शकता. हां,
आणि आता असं झालं आहे की OLXवर जी वस्तू 5 लाखाची किंवा 10 लाखाची कार असेल त्यावेळेस आपलं ॲक्च्युली आपण आपल्या देशाच्या सैनिकांवर आणि पोलीस म्हणा किंवा सैनिक किंवा पॅरामिलिटरी फोर्सेसवर खूप जास्त विश्वास करतो आणि ते विश्वासपात्र आहेत.
विश्वास करतो.
परंतु त्याचाच एक आपल्या लोकांचा गैरफायदा घेऊन काही फसवणूक करणारे त्यांचं नाव घेऊन OLXवर एखादी कार किंवा बाईक किंवा घरगुती सामान हे टाकतात आणि सांगतात की माझी बदली जम्मू काश्मीरला झाली किंवा आसामला झाली किंवा कुठल्या तरी इतर राज्यात म्हणजे दूर झालेली आहे आणि मी नाही ते म्हणजे मला हे सामान मी तिथे शिफ्ट नाही करू शकत, म्हणजे इतकं सामान मला घेऊन जाण्यापेक्षा मला इथे विकून मी तिथे नवीन घेऊ शकतो किंवा तिथं अडचणी आहेत तर ते मी इथे विकून जात आहे आणि मला 2 दिवसात किंवा 3 दिवसातच तिथे जॉईन करायचं आहे, त्याच्यामुळे मी माझी 10 लाखाची कार मी 5 लाखाला विकत आहे किंवा बुलेट बाईक आहे ती 3 लाखाची गाडी मी 1 लाखाला किंवा 50,000ला विकत आहे.
हां, मी येऊ नाही शकत, भेटू नाही शकत. अच्छा, हां,
घरगुती सामान पण जे TV, fridge किंवा इतर ज्याही घरगुती वापराच्या मोठ्या वस्तू, त्या एक म्हणजे 100 रुपयाची वस्तू 10%ला ते विकायला तयार होतात.
हो हो,
आणि आपल्याला वाटतं की ते मिलिटरी मॅन किंवा आर्मी मॅन आहेत किंवा SRPF, CRPF आहे म्हणून आपण त्यांच्यावर, लोक त्यांच्यावर खूप विश्वास करतात.
विश्वास करतात.
आणि त्याच्यामुळे ते लोक जेव्हा त्यांना अप्रोच करतात त्यावेळेला ते सांगतात की ठीक आहे, तुम्ही आता RTOसाठी ते रजिस्ट्रेशन करावं लागेल, तर तुम्ही एक RTOची रक्कम जी आहे ती पाठवून द्या, किंवा मी बुकिंग केलेली आहे वस्तूची ती बुकिंग अमाऊंट पाठवून द्या.
बरोबर.
नंतर ते आपण पाठवतो, त्याच्यानंतर ते सांगतात की आमची वस्तू निघलेली आहे, ड्रायव्हरला डिझेल टाकायला पैसे द्या, किंवा मग असे म्हणजे दरवेळेला त्यांचा नवीन बहाणा असतो पैसे काढण्यासाठी.
हां, डिझेल टाकायला पैसे द्या.
जोपर्यंत तुम्ही ते सांगतात की तुमच्या गावामध्ये पोहोचलेली आहे, टोलनाक्यावर पोहोचलेली आहे, टोलनाक्यावर पोहोचलेली आहे, टोलनाक्यावरून आता तुम्हाला टोल भरल्यानंतर तुम्ही टोल भरला की ते टोलचे पैसे तुम्हाला लागेल, असं करून तुम्ही शेवटचं सांगतात की चौकामध्ये तुमच्या गावाला उभी आहे आणि तुमच्या गावच्या चौकामध्ये उभी आहे गाडी आणि चौकामधून आता तुमच्या घरी पूर्ण पैसे टाकल्याशिवाय गाडी घरी येणार नाही.
हं, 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 हं.
तर अशा प्रकारे जोपर्यंत तुम्ही त्यांची जितके पैसे तुम्ही नकार देणार नाही किंवा तुम्ही त्याला थांबवणार नाही तोपर्यंत ते वेगवेगळी कलुपत्री करून तुमच्याकडनं पैसे उकडतच राहणार.
बरं. ऑनलाईन गेमचे सुद्धा खूप लोक शिकार होत आहेत. सध्या ऑनलाईन गेम चर्चेत आहे.
हो, ऑनलाईन गेम ॲक्च्युली आत्ताच्या यंगस्टर्समध्ये मोबाईल पॅकेजेस स्वस्त झाले आणि वेळ भरपूर झाला, त्याच्यामुळे आता ऑनलाईन गेममध्ये लोकांना इतका इंटरेस्ट यायला लागला की आता मला वाटते 50% तरी मुलं ऑनलाईन गेम खेळत असणार.
हं,
आणि ऑनलाईन गेममध्ये असं आहे की तुम्हाला ऑनलाईन गेम खेळताना एक बिना पैशाने सुरुवात होते, बिना पैशाने सुरुवात होते आणि बिना पैशाने सुरुवात झाल्यानंतर होते काय की हळूहळू ते पैशाचं खेळायला यायला लागतात.
हं.
आणि पैशाचं खेळायला यायला लागल्यानंतर काय होते की जे फ्रॉड करणारे आहेत, गेमचं सर्व कंट्रोल त्यांच्याकडे असते.
बरोबर.
तुम्ही जिंकत आहे की हारत आहे त्यांना दिसते. तुम्ही जेव्हा छोटी अमाऊंट जिंकत असता ते तुम्हाला जिंकू देतात, आणि जेव्हा तुम्ही छोटी अमाऊंट हळूहळू जिंकायला लागले की तुम्हाला त्याची सवय लागते आणि तुम्हाला मग ती मोठी अमाऊंट तुम्ही लावायला सुरुवात करता.
हं.
आणि जेव्हा तुम्ही मोठी अमाऊंट लावायला सुरुवात करतात तर ते तुम्हाला मोठी अमाऊंट जेव्हा असते तेव्हा ते तुम्हाला जिंकू देत नाही. मोठी अमाऊंट जर लागली तर ते तुम्ही लोक हारतात.
बरं.
नंतर मग हळूहळू आणखी आपण समजा 5,000 किंवा 10,000 हारल्यानंतर परत आपण 1,000 5,000नी सुरुवात करतो, तेव्हा ते जिंकू देतात. जेव्हा तुम्ही जिंकलेली पूर्ण रक्कम तुम्ही हे करता तेव्हा ते मोठी रक्कम ॲटोमॅटिकली त्यांच्याकडं कंट्रोल असल्यामुळे ते तुम्हाला कधीच जिंकू देणार नाही. आजपर्यंत मी माझ्या याच्यामध्ये कुठलाही ऑनलाईन गेमिंगवाला जिंकलेला ऐकण्यात नाही.
म्हणजे टीव्हीवर जे ॲड्स होतात की लाखो जिंकलो किंवा करोडो जिंकलो, शेतकऱ्यांच्या युवकांचे आपण ॲड्स टीव्हीवर पाहतो, ते कशा प्रकारे आहेत मग?
ह्या खोट्या आहेत आणि जर पेड प्रमोशन आहेत आणि याच्यामध्ये त्या जिनियन आहेत.
पेड प्रमोशन आहे. हां.
जिनियन खेळायला गेलो तर त्याच्या टर्म्स अँड कंडिशन आपण फॉलो करू शकत नाही किंवा केल्याही तरी ते जिंकण्याचे पण ते एका वेळेस त्यांचे लिमिटेशन्स असतात. आणि त्याच्यासोबत त्या त्या गेमसोबत खाली एक ॲड चालत असते किंवा त्याच्यामध्ये ॲड असते की तुम्हाला यापेक्षा जास्त जिंकायचं असेल तर या लिंकवर करा.
हो.
आणि ते काय करतात की यांचं टायमिंग फिक्स असतो, जे जिनियन आहे त्यांचं टायमिंग आणि अमाऊंट फिक्स असतो. परंतु आपण खेळताना काय होतं, आपल्याला सवय झालेली असते, तर आपण तिथे टाईम आऊट झालो किंवा अमाऊंट हे झाली की आपण आलेल्या लिंकवर क्लिक करतो आणि आपण जातो दुसऱ्या लिंकवर आणि ते सर्व असतात फ्रॉडस्टर्स.
अच्छा.
जरी ड्रीम इलेव्हन आणि हे असेल पर रमी सर्कल, तर रमी सर्कलच्या नावाने पण जे जिनियन रमी सर्कल किंवा जिनियन आहेत ते एक मोजके आहेत, पण त्यांनाच एखादा वर्ड चेंज करून रमीच्या जागी रमी सर्कल, हां कुठलं तरी एक शब्द करून ते रमीच्या नावाने किंवा ह्याच्यानी भरपूर मग ॲड येतात.
रमी सर्कल. कॅपिटल चेंज करून. कंप्लेंट्स येतात तुमच्याकडे रमी सर्कलवर किंवा ऑनलाईन गेम्सवर?
हां, ऑनलाईन गेमचे आमच्याकडे भरपूर कंप्लेंट्स येतात आणि ऑल ओव्हर इंडिया याचं एक खूप प्रमाणामध्ये भयानक एक चालू आहे. काय होतं की जेव्हा तुम्ही पैसे खेळता तेव्हा एका अकाउंटवर तुम्हाला जेव्हा प्रॉफिट होते तेव्हा ते कुणाच्या तरी इंडियामधून, ऑल ओव्हर इंडियामधून कुणाच्या तरी अकाउंटमधून तुमच्या अकाउंटमध्ये हारणाऱ्याचे अकाउंट तुमच्यामध्ये आलेले असतात. आणि अशामुळं काय होऊन राहिलं की सर्वांचे अकाउंट जेव्हा हारते आणि कंप्लेंट होते तर हे इंटरनली जे ट्रान्झॅक्शन होते त्याच्यामुळे भरपूर लोकांचे अकाउंट बंद पण व्हायला लागले.
अच्छा.
त्याच्यामुळे गेम खेळणं, इंटरनेट गेम खेळणं, तुम्ही माझं चॅलेंज आहे की कुणी आजपर्यंत जिंकलेलं मला दाखवून द्यावं. आजपर्यंत कुणीही ऑनलाईन गेममध्ये जिंकलेलं नाही. फक्त तुम्हाला एक छोटी अमाऊंट जिंकलेले आहे आणि मोठ्या अमाऊंट तुमच्या गेलेल्या आहेत.
आमिष दाखवतात. बरं. मग अशा सायबर फ्रॉड्स जसं झालं, कोणाच्या अकाउंट्समधून पैसे गेले, कोणी उडवले, मग ते रिटर्न कसे तुम्ही मिळवून देता? कंप्लेंट जर झाली तर ते?
याबाबत महाराष्ट्र सायबर आणि गृहमंत्रालयाने सुद्धा खूप या प्रमाणामध्ये जे आता माननीय मोदीजी आपले प्रधानमंत्री देशाचे यांनीसुद्धा डिजिटल अरेस्ट आणि ह्या ऑनलाईन फ्रॉडबद्दल खूप मोठी चिंता व्यक्त केलेली आहे आणि त्यांनी म्हणून देशाच्या गृहमंत्रालयाच्या मार्फतीने ऑनलाईन फ्रॉड थांबवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे प्रयत्न केले जात आहे.
नॅशनल 1930 हा जो नंबर आहे, जेव्हा टोल फ्री नंबर आहे, जेव्हा कोणासोबत फ्रॉड होते त्यावेळेला आपण त्या नंबरवर कॉल केला तर तुमचे पैसे थांबवण्यासाठी त्यांनी मदत होऊ शकते.
टोल फ्री नंबर आहे.
परत महाराष्ट्र सायबरने सुद्धा 14407 हा टोल फ्री क्रमांक अस्तित्वात आणला आहे. त्यावर सुद्धा तुम्ही कंप्लेंट करून तुमचे फसवणुकीचे पैसे थांबवू शकता. परत cybercrime.gov ही वेबसाईटसुद्धा आहे, त्याच्या पण तुम्ही कंप्लेंट ऑनलाईन करू शकता.
गेलेले पैसे रिटर्न मिळवता येतात काय?
त्याला असं आहे की जे नॅशनल सायबर पोर्टल आहे त्याच्यामध्ये जसं 1930, 14407 याच्यावरून जेव्हा कंप्लेंट केल्या जाते तेव्हा बँक ॲटोमॅटिकली बँकसुद्धा त्या पोर्टलला अटॅच आहे.
हां,
जेव्हा कंप्लेंट जाते तेव्हा जर ते पैसे विड्रॉ झाले नसेल तर ते पैसे थांबवल्या जातं. जरी ते एका अकाउंटमधून दुसऱ्या अकाउंटमध्ये गेले असेल, ज्या ज्या अकाउंटमध्ये गेले त्या सर्व अकाउंटमध्ये ते पैसे थांबवल्या जाते, फ्रीज केल्या जाते आणि त्यानंतर मग कोर्टा थ्रू आपण ते पैसे परत मिळवून देतो.
फ्रीज केले जातात. असे मिळले का लोकांना पैसे इकडे रिटर्न?
आपल्याकडे लाखांमध्ये पैसे गेलेले आहे, करोडोमध्ये पैसे गेलेले आहेत, परंतु लाखांमध्ये आपण परत मिळवून दिलेले आहेत. आपलं डिजिटल अरेस्टमध्ये 7 लाख रुपये एका जणाचे गेले होते, 7ही लाख रुपये आपण परत मिळवून दिलेले आहे. त्यांनी जशी फसवणूक झाली तात्काळ ते अर्ध्या ते एक तासाच्या आत आमच्याकडे आले आणि त्यांचे आपण पैसे परत मिळवून दिले. जितका लवकर तुम्ही जर कंप्लेंट कराल तितकं तुमचे पैसे मिळण्याचे चान्सेस वाढत जातात.
लवकर कंप्लेंट कराल.
जर
साहेब, आपण पाहिलं की इंस्टाग्राम, फेसबुक, ट्विटर कोणाच्या हॅक झाला अशा दर दिवशी आपण घटना पाहतो. कशा नेमक्या हॅक होतात, कोण करते या सगळ्या गोष्टी?
ॲक्च्युली ट्विटर, फेसबुक हा हॅक होण्याचं जे प्रमाण आहे त्याचं कारण आहे की आपण टू स्टेप व्हेरिफिकेशन करत नाही
टू स्टेप व्हेरिफिकेशन
आणि टू स्टेप व्हेरिफिकेशन न केल्यामुळं काय होतं, आपलं ॲक्सेस कोणाला पण मिळण्याची शक्यता जास्त असते. जर तुम्ही इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, फेसबुक हे जर टू स्टेप व्हेरिफिकेशन केलं आणि फेसबुकला प्रोफाईल लॉक केलं तर तुमचे हॅक होण्याचे प्रमाण नाहीच्या बरोबरीत होणार. आणि हॅक होण्यासाठी पण तुम्ही जे लिंक वगैरे क्लिक करता त्याशिवाय ते हॅक होऊ शकत नाही किंवा एखादा OTP share केल्याशिवाय हॅक होऊ शकत नाही.
म्हणजे ते आपलीच चूक असते.
मोस्टली 99% ही आपण चुकी, आपल्या चुकीमुळं ते आपण हे करतो.
बरं,
जर समजा कुठलाही जर हॅकर किंवा हे जर असं करायला लागलं तर भरपूरशी आपल्याकडे तर पैसे नाही, जे मोठे मोठे श्रीमंत लोक आहेत त्यांचे करणार ना ते, परंतु ते लोक चुका करत नाही. आपण लालचमध्ये येतो किंवा भीतीमध्ये येतो किंवा आपल्याला काही गोष्टी समजत नाही. प्रत्येक वेळेस आपण म्हणजे ते त्या इतके फ्लुएंटली बोलतात की आपल्याला ते आपण सामान्य माणसांना आपल्याला कळत नाही. जे लोक त्यात त्यामुळे ते बोलता बोलता आपल्या गोष्टी सांगून देतात. कधी अकाउंट नंबर, कधी मोबाईल नंबर, कधी OTP, कधी पिन हे सांगून देतात. त्यामुळे ह्या गोष्टी घडतात. जर आपण चुकलो नाही तर फ्रॉडस्टर आपल्याला फसवू शकत नाही.
आपण पाहिले की फेसबुकला अनेकांना व्हिडिओ कॉल येतो, एखाद्या महिलेचा व्हिडिओ कॉल येतो, त्यानंतर सगळं रेकॉर्ड करून ते लोक तो व्हायरल करण्याच्या धमकी देतात किंवा पैसे मागवतात. काय हा प्रकार आहे?
याला एक सेक्स्टॉर्शन म्हणून हा प्रकार आहे.
हां,
सेक्स्टॉर्शन म्हणजे काय असतं की जेव्हा एखादे व्यक्ती, मोस्टली यंगस्टर्स किंवा म्हातारे माणसं, जे एक एकटंपण असते, ते एकटंपण भरून काढण्यासाठी लोक काहीतरी ते सर्च करतात आणि एखादे जे फसवणूक करणारे आहेत ते नेमकं त्यांना हेरतात आणि जेव्हा हेरतात तेव्हा चॅट करून बोलणं वाढवून हळूहळू एकटा माणूस जो असतो तो हळूहळू त्यांच्यासोबत मैत्री करतो आणि डायरेक्ट व्हिडिओ कॉल येत नाही.
म्हणजे डायरेक्ट व्हिडिओ कॉल येत नाही, त्यांच्याशी संवाद काही ना काही झालेला असतो.
हां, व्हॉट्सअपवर काहीतरी चॅटिंग झाल्याशिवाय डायरेक्ट व्हिडिओ कॉल येत नाही किंवा व्हिडिओ कॉल अचानक होऊ शकत नाही.
हां.
आणि जर इन केस काही केसेसमध्ये झाला पण असेल तर डायरेक्ट व्हिडिओ कॉल येऊन आणि ते म्हणजे वल्गर कपडे वगैरे काढून ते करू शकत नाही. त्याच्यामुळे हे चुकीचं आहे. एखाद्या केसमध्ये होऊ शकते, परंतु जोपर्यंत आपण चॅटिंग किंवा हे करत नाही तोपर्यंत ते डायरेक्ट व्हिडिओ कॉल करता येत नाही. आणि अशा वेळेस केला पण असेल तरी ते तुम्हाला डायरेक्ट कपडे काढून किंवा हे करून म्हणू शकत नाही. त्याच्यामुळं ते आपण चॅटिंग करतो किंवा हे करतो त्याच्यासाठी अनोळखी माणसासोबत चॅटिंग करू नका. किंवा जर त्यांनी कधी म्हटलं की तुमचे कपडे भावनात्मक करून तुम्हाला कपडे काढायला सांगितले किंवा समोरच्यांनी काढले तर तुम्ही तसं करू नका. आणि इनकेस जर कुणासोबत घडलंही असेल तरी चुकूनही पैसे पाठवू नका, कारण की तुम्ही एकदा पाठवले तरी पुढच्या वेळेस तुम्हाला ब्लॅकमेल करालच. म्हणून त्यापेक्षा पहिल्यांदाच न पाठवता तुम्ही आमच्याकडे या, तर आम्ही त्याच्यावर सोल्युशन काढू.
मग ते व्हिडिओ व्हायरल वगैरे आजपर्यंत कोणाचे झाले का? करतायत का ते?
करत नाहीत, ते फक्त धमकी देतात. आणि व्हिडिओ व्हायरल जर त्यांना करायचाच असला तर तुम्ही पैसे दिल्यानंतर पण ते करणारच.
करणारच.
म्हणून आणि तुम्ही कितीही वेळा पैसे दिले तरी ते थांबणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला घाबरायची गरज नाही. असं जर कुठलं घडलं तर एक रुपया कोणाला न देता तुम्ही सरळ सायबरला येऊ शकता आणि तुम्ही तक्रार करू शकता.
फोन चोरीचे सुद्धा प्रमाण वाढले आहेत. आपण पाहिले की पोलीस विभाग, सायबर विभाग अनेकांचं चोरी गेलेले फोन त्यांना रिटर्न त्यांना भेटवून देतात. कशा
हो, आम्ही याच्यापूर्वी पण भरपूर पोलीस स्टेशनमध्ये, सिटी पोलीस स्टेशनमध्ये 51 मोबाईल, आपलं ग्रामीणला भरपूर गेम मोबाईल झाले, आमगावला 49, म्हणजे प्रत्येक पोलीस स्टेशनला कधी 50, कधी हे 10, कधी 1 अशा प्रकारचे आपण मोबाईल.
ग्रामीणला
एक महाराष्ट्र हे सेंट्रल गव्हर्नमेंटनी एक CEIR portal एक ओपन केलेलं आहे.
अच्छा.
ते पोर्टलवर तुम्ही सुद्धा सामान्य नागरिकसुद्धा पोलीस स्टेशनला न येता तक्रार करू शकता. आणि तुमचा गेलेल्या मोबाईलचं फक्त तुमच्याकडे IMEI number असणं गरजेचं आहे.
IMEI number.
IMEI तो एकतर मोबाईलमध्ये *#06# जर तुम्ही मोबाईलमध्ये असं डायल केला तरी ॲटोमॅटिकली फ्लॅश होईल तुमच्या याच्यावर IMEI number.
एक ते स्टिकर लागते मागे.
किंवा तुमचा खोका जो असतो त्या खोक्यावर पण IMEI number असतो.
okay, आहे.
तर खोका जर जपून ठेवला तर भविष्यामध्ये मोबाईल हरवला तरी त्याच्यावरून आपण ट्रेस करू शकतो.
तो जपून ठेवा. मग तो जेव्हा मोबाईल सुरू होतो तेव्हा त्याची लोकेशन आपल्याकडे येते.
मिळतं. ते एक टेक्निकली बाब आहे. जर तुमचा मोबाईल चोरीला गेला किंवा हरवला तर CER पोर्टलवर तुम्ही गेले आणि तुमचं सर्व डिटेल्स टाकलं, IMEI number, तर जेव्हा केव्हा त्या फोन
सुरू होईल.
सुरू होईल किंवा ते सेंट्रली टेक्निकली ट्रेस होईल तेव्हा लगेच तुम्हाला मॅसेज येईल आणि त्याची एक नोंद तुम्ही पोलीस स्टेशनला पण देणं गरजेचं आहे.
बरं.
CER portal एक संचार सारथी म्हणून एक ॲप आलेला आहे. महाराष्ट्र यांनी दूरदर्शननी एक ॲप डेव्हलप केलेला आहे. दूरदर्शन DOTनी, डायरेक्टर ऑफ टेलिकम्युनिकेशननी एक संचार सारथी म्हणून ॲप डेव्हलप केलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला हरवलेला मोबाईल तो पण मिळू शकते. परत तुम्ही जो मोबाईल सेकंड हँड विकत घेता तो चोरीचा आहे की खरा आहे हे सुद्धा त्याच्यावर तुम्ही जर नंबर टाकला तो तर तुम्हाला लगेच ते समजून येईल.
बरं, अशा प्रकारे सायबर फ्रॉड्स होऊ नये याकरिता आपण कोणकोणती जनजागृती करता?
सायबर फ्रॉड होऊ नये याच्यासाठी आम्ही आमच्या स्तरावर एक लोकल लेवलवर शाळा, महाविद्यालय, जे सरकारी ऑफिसेस आहेत, आपण कलेक्टर ऑफिसला पण एक प्रोग्राम घेतलेला आहे, जे कलेक्टर ऑफिसचे कर्मचारी आणि अधिकारी तिथे होते. परत आपण जिल्हा न्यायालयातसुद्धा जजेस, वकील आणि जे लोक आहेत त्यांच्या संबंधित त्यांनी सेमिनार घेतलेले आहेत.
सेमिनार्स आपण घेतो.
आपण वेगवेगळ्या महाविद्यालयांमध्ये विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे वेगवेगळ्या, आणि आपल्याकडनं पॉम्पलेट छापण्यात आलेले आहे, ते जिथे दर्शनी भागावर चिटकवण्यात आलेले आहे. काही हँडबुक आहेत जे आपण लोकांना वाटप केलेले आहेत. आणि आता तर आमच्या माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या मार्गदर्शनात आणि त्यांनी सुचवल्याप्रमाणे एक सायबरदूत व्हॅन आपण तयार केलेली आहे, ज्या व्हॅनमध्ये एक TV लागलेला आहे आणि त्या TVमध्ये आपण फसवणुकीपासून कसं वाचायचं आणि आपल्या कुठल्या प्रकारच्या फसवणुकी होती त्याचे व्हिडिओ कंटिन्यू चालत राहील. आपण गर्दीच्या ठिकाणी, बाजाराच्या ठिकाणी आपण ते व्हॅन उभी करणार आणि तिथे ते व्हिडिओ चालणार आणि लोकांना त्याबाबत जनजागृती होणार. आपले महाराष्ट्र सायबरनी इंस्टाग्रामवर महासायबर, फेसबुकवर सुद्धा महाराष्ट्र सायबर ट्विटरवर महासायबर आणि यूट्यूबवर सुद्धा आपले चॅनल आहेत, ज्या की सर्व यंगस्टर्सना माझी आणि जे कुणी हे मीडिया वापरत असेल, सोशल मीडिया, त्यांनी ह्या पेजला व्हिजिट द्यावी, त्यांना फॉलो करावं, सबस्क्राईब करावं. आणि जे फसवणुकीचे प्रकार आहेत, नवीन प्रकार आलेला तिथे आम्ही लगेच अपडेट करतो आणि त्याच्यापासून वाचण्याच्या सुद्धा आम्ही उपाययोजना आहेत त्यासुद्धा आम्ही त्याच्यावर अपलोड करतो, महाराष्ट्र सायबर. आणि जे तुमचे अकाउंट्स आहेत फेसबुक, इंस्टाग्राम, हे कसं सिक्युअर करायचं हे सुद्धा आम्ही त्याच्यावर टाकलेलं आहे. त्याच्यावर आपण व्हिजिट केली तर ह्या सर्व गोष्टीची आपल्याला माहिती मिळेल आणि तुम्हाला याच्यापासून वाचण्यासाठी आणि त्याच्यापासून सुरक्षित राहण्यासाठी चांगली मदत होईल.
बरं, खूप खूप धन्यवाद सर, आमच्यासोबत जोडण्याकरिता, आम्हाला माहिती दिल्याकरिता. तर हे होते गोंदिया पोलीस विभागाचे सायबर विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ओमप्रकाश गेडाम सर. नेमकं कशा प्रकारे सायबर फ्रॉड्स होतात, सायबर गुन्हेगारी कशी वाढत आहे, त्याचे कोणते प्रकार आहेत, नेमके कोणकोणत्या प्रकारे लोकांना फसविले जातं, सरांनी समजावून सांगितलं. त्याच्यावर उपाययोजनासुद्धा कशी करता येईल, स्वतःच्या स्वतःच्या फोन्सचा बचाव कसा करता येईल याचासुद्धा उपाय सरांनी समजावून सांगितलं. कसल्याही प्रकारच्या OTP कोणाला शेअर करू नये, कसल्याही प्रकारच्या लिंक्सवर आपण टच करू नये, ऑनलाईन गेम्सच्या नादी लागू नये, अशा अनेक गोष्टींवर आपण आज सरांशी चर्चा केली आणि नक्कीच या चर्चेचा फायदा तुम्हा सर्वांना होईल अशीच अपेक्षा करतो. आणि आजची व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिली त्याबद्दल सर्व प्रेक्षकांच्या मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद.